प्रियंकाच्या घरी आपण मुक्काम केला. सकाळी उठून प्रियंकाच्या आईने छान असे पोहे केलेले. मस्त असा चहा सुद्धा आपण पियालो. प्रियंकाच्या भावासोबत आपली चांगली अशी मैत्री झाली आणि आईंनी तर खूप छान असा पाहुणचार केला.
प्रियंकाच्या आईने खूप मस्त आपल्याला जेवण आणि नाश्ता आपला झालेला इकडे आणि आता आपण परतीच्या प्रवासाला चाललो आहोत. Thank you so much आई.
आता आपण आपली पुढची जर्नी स्टार्ट करू.
तर हे जे मागे तुम्ही बघत असाल ती एक खाडी आहे, जी इथे हे प्रियंकाचे जे घर आहे मागे त्या घराच्या समोरच आहे खाडी. पण thank you so much Priyanka की तू इकडे मस्त असा पाहुणचार केला आमचा आणि आम्हाला इथे अलाव केलं इकडे येऊन राहण्यासाठी. तर मस्त असा आपला स्टे इथे झालेला आहे आणि इकडून आपण चाललो आहोत आता आपल्या पुढच्या जर्नीला. प्रियंकाच्या आईला, वडिलांना आणि भावाला thank you so much. तर फायनली आपण आपली जर्नी स्टार्ट केलेली आहे. आपण आता चाललो आहोत तळेबाजारला. तर तळेबाजारला जाता जाता मध्ये मंदिरंसुद्धा लागणार आहेत, तर ती मंदिरंसुद्धा आपण कव्हर करणार आहोत. तर हा जो मागे बघत असाल, हे बघा मार्केट आहे पूर्ण. हा बघा, हा पूर्ण मार्केट आहे आणि सिटीमध्येच प्रियंकाचं घर होतं, तिकडनंच आपण आता फ्रेश होऊन चाललो आहोत. तर मजा आली, खूप भारी स्टे होता. ॲक्च्युली रात्री डायरेक्ट आपण झोपलो, त्यामुळे जास्त काही शूट करायला भेटलं नाही. आणि आपण आता आपली जर्नी स्टार्ट करत आहोत तळे बाजारला जायला. तळे बाजारला जाण्याच्या मध्ये आपल्याला दोन मंदिरं सुद्धा लागणार आहेत, तर ती आपण कव्हर करू. बघू अजून काही डेस्टिनेशन असेल तेही आपण कव्हर करू. तर आपण बाईक सुद्धा आता काढलेली आहे, बघत असाल आदित्य चालवतोय बाईक आता. आणि आपण आता चाललो आहोत पुढे. पुढे जाता जाता आपल्याला इथे दिर्बादेवीचं एक मंदिर लागलेलं आहे, त्या मंदिरामध्ये आपण जाऊ आणि आता आपण पाया पडू. तर Dirbadevi rameshwar mandir जामसंडे हे या मंदिराचं नाव आहे. तर इकडून आपण आता जाऊ वरती, म्हणजे रामेश्वर आणि दिर्बादेवी हे दोन इथे मंदिर आहेत जे तुम्ही बघू शकतात. इकडे हे रामेश्वर आणि ते आहे दिर्बादेवी. तर आता आपण आतमध्ये जाऊ आणि दर्शन घेऊ. चला, हे समोर जे आहे ते आहे रामेश्वरचं मंदिर. इकडे आपण आता दर्शन घेऊ, चला जाऊ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मस्त असं आहे.
ह्याला ना खामकाठी बोलतात. हे प्रत्येक वाडीचे म्हणजे वेगवेगळ्या वाडीचे तसे त्यांचे हे असतात, निशाणी बोलतात, निशाण. मग ते यात्रेमध्ये ते नाचवतात ते घेऊन. आणि हे पालखी आहे.
ओके, येस.
बघू शकता तुम्ही.
समोर जे तुम्ही बघत असाल ते आहे दिर्बादेवीचं मंदिर आणि आता आपण दर्शन घेऊ दिर्बादेवीचे. चला तर मग.
समोर बघू शकता तुम्ही.
जय दिर्बादेवी प्रसन्न. जय दिर्बादेवी प्रसन्न. जय दिर्बादेवी, जय दिर्बादेवी प्रसन्न. तर छान असं दिर्बादेवीचे दर्शन आपले झालेलं आहे. मंदिराचं वातावरण बघून खूप छानच वाटतं ॲक्च्युली. अँड तुम्ही बघत असाल आजूबाजूचा परिसर खूप छान असा परिसर आहे, स्वच्छ आहे एकदम, खूप मस्त आहे. स्वच्छता तर खूप चांगली राखली इकडे. हे बघा, पूर्ण जो परिसर आहे तो पूर्ण स्वच्छ आहे, खूप छान आहे आणि मस्त आहे एकदम. आणि इथे एक देव अनुभव मंदिरसुद्धा आहे, जे तुम्ही बघत आहे इथे बघा, शंकराची पिंडी आहे. आणि हे समोर जे तुम्ही बघत आहेत तो आहे आदिनाथ गणपती मंदिर, जे आपण बघू आता. हरिओम. हे बघा, हे आहे आदिनाथ गणपती मंदिर, मस्त भारी आहे गणपती बाप्पा. तर हे पुरातनकालीन बघू शकता तुम्ही कोरलेले देव, छान एकदम. दिर्बादेवीच्या मंदिराचे दर्शन आपले झालेले आहे इथे आणि इकडून आपण आता पुढे चाललो आहोत. सर चला तर मग. तर आता आपण पोखरबावला आलेलो आहोत. गणपतीचं मंदिर आहे इथे. हे जे मागे तुम्ही बघत असाल हे आहे गणपतीचं सिद्धिविनायक गणपती मंदिर. तर इथे आपण आता दर्शन घेऊ. पोखरबाव, दाभोळे पोखरबाव हे हा एरियाचं नाव आहे. गणपती बाप्पा मोरया. श्री गणेशाय नमः. जय श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय.
नारळ, जास्वंदी आणि अगरबत्ती बघू शकता तुम्ही.
इथून आपले हे करावं लागतं.
तर इथे दत्त महाराज
आणि गगनगिरी महाराजांची मूर्ती तुम्हाला इथे बघायला मिळते.
आणि इथे आहेत गगनगिरी महाराज यांची मूर्ती आहे इथे. इथे दत्त महाराजांचा फोटो आहे आणि इथे हे बजरंगबली, जय हनुमान, जय श्रीराम, जय बजरंगबली. छोटीशी पिंडी बघत असाल तुम्ही आणि त्याच्या समोरच हा आवार बघत असाल तुम्ही. इथे पावसामध्ये पूर्ण पाणी भरतं, कंप्लीट पाणी भरतं, तुम्ही बघत असाल. हे बघा, छान आहे. आणि समोर तुम्ही बघत असाल महादेवाची मूर्ती आहे. जय शिवशंभो, एक मस्त आहे. ओम नमः शिवाय. छान. महादेवच्या मूर्तीसमोरच मंदिर आहे. ते मंदिराचं आपण दर्शन घेऊ आता. पिंडी आहे बेसिकली आणि ही पिंडी आहे. पॉज करून वाचू शकता.
ह्याच्यात मासे आहेत आणि पूर्ण ना पावसात ना, पावसामध्ये ना हे पूर्ण पाणी वरनं खाली वाहतं पूर्ण झऱ्या बेसिकली.
हां,
त्यांनी आता इथे बांध घातलाय, पण पूर्ण पावसात खूप पाणी असतं इथे.
ओके. खूप पाणी असतं.
हो, म्हणजे मासे दिसतात का तुला?
ओके.
बारके बारके मासे आहेत तिथे बघ, ते बघ, दिसले का?
हो हो, बारके बारके आहेत मासे, बघू शकता तुम्ही, बारके बारके आहेत. ते गायचं मुख आहे, तिथून पाणी वाहतं, राईट.
हां हो.
आणि हा मंदिराचा पूर्ण आवार आहे जो तुम्ही बघत असाल. तिथे आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेतलं आणि खाली तिकडे आपण वेगवेगळ्या देवी देवतांचे दर्शन घेतलं आहे आणि पिंडीचे सुद्धा दर्शन घेतलं आहे. मस्त आहे, छान एकदम. आणि हा आजूबाजूचा परिसर जो तुम्ही बघू शकता. कसं वाटलं आदित्य?
मस्त. तुला कसं वाटलं? मी ते येऊन गेलेलीच आहे, ते फर्स्ट टाइम असेल.
मस्त, छान वाटलं आहे, प्रसन्न वाटलं एकदम.
हो.
तर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आपण आता पुढच्या डेस्टिनेशनला चाललो आहोत. चला तर आता आपण श्री सद्गुरू संत बाळूमामा या मंदिराकडे पोचलो आहोत. मागे जे तुम्ही बघत असाल ते आहे. तिकडून फक्त 10 मिनिटावर ते मंदिर होतं. तर आपण आता इथे आलेलो आहोत. इथे आपण आता त्यांचं दर्शन घेऊ. चला आपण जाऊ आता आतमध्ये. ते तुळस असेल, बघू शकता तुम्ही, संत बाळूमामा. आणि हे आहेत संत बाळूमामा. आणि समोर दत्ताचं मंदिर तुम्ही बघू शकता, दत्ताचे श्वान. आणि हे समोर तुम्ही मारुतीचं मंदिर बघू शकता. छान छान आहे एकदम. काय?
तर ते बाळूमामांचं धाग्याने बांधलं, जे कोणाच्या काय अंगात बिंगात येते मग ते बांधतात.
ओके ओके ओके. हा जो मागचा आवार आहे तो आहे मंदिराच्या बाजूचा आवार आणि मंदिराच्या मागे पण असाच भाग आहे. खूप मस्त आहे, भारी आहे. आणि इथे कधी असते प्रसादनी?
सगळे.
अमावस्याच्या वेळेला. अमावस्याच्या वेळेला.
हा, इथे त्यांचा प्रसादही असतो. तर इथे खूप भक्त येतात त्यांचे, मग इथे खूप गर्दी असते तेव्हा.
ओके.
हां.
तर अमावस्याच्या वेळेला इकडे महाप्रसाद असतो आणि खूप गर्दी असते इथे. I think इथे पालखी पण असते, राईट?
हो, पालखी.
पालखी पण असते इथे. तर खूप मोठा म्हणजे बघा अमावस्या जत्रोत्सव ते लिहिलं आहे.
अमावास्या, जत्रोत्सव आणि महाप्रसाद असतो इथे. बाळू मामाच्या नावानं चांग भलं. खूप मस्त भारी असं हे मंदिर आहे आणि खूप म्हणजे एवढा आतमध्ये पण नाही आहे, हायवेला लागूनच आहे देवगड आणि हा दाभोळमध्ये देवगड आणि कोणता तो देवगडचा जो हायवे आहे, हा देवगड निपाणी हायवे जो आहे, तिकडून जसं आपण राईट मारला की I think 4 ते 5 मिनटावरच आहे फक्त डिस्टन्स.
दाभोळमध्ये देवगड निपाणी हायवे.
तर खूप मस्त आहे, खूप शांत आणि खूप मस्त असं हे मंदिर आहे. मला तर खूप आवडलं आहे ह्या मंदिरामध्ये येऊन दर्शन करायला. तर ठीक आहे, आपण आता दर्शन घेतलेलं आहे. तर बोला एकदा बाळू मामाच्या नावानं चांग भलं. तर चला आपण इकडून दर्शन घेऊन आपण आता पुढे चाललो. सो चला तर मग आता आपण तळे बाजारला पोचलो आहोत. आदित्यचं जे गाव आहे चांदोशी, तिकडूनच तळे बाजारवरूनच आपल्याला तिकडे जायचं आहे पुढे चांदोशीला. तर हा जो बाजार आहे तळे बाजार, हा गुरुवारचा पूर्ण भरतो. तर जस्ट आपण आता इथे आलेलो आहोत दुकानामध्ये, बघत असाल, आणि इकडूनच आपल्याला पुढे जायचं आहे. चल मग आदित्य, रेडी? तुझ्या गावी जायला रेडी आहेस का?
हो हो, हे आमचा बाजार भरतो, तळे बाजार बोलतो त्याला.
हां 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 हां, सांगितलं मी.
गुरुवारचा बाजार भरतो तो. हो, नाही नाही बस इथेच.
मग तू पण काय एक्सप्लेन कर अजून डिटेलमध्ये, काय काय असतं म्हणजे इथे?
आणि इथे सर्व काय असतं जे मुंबईला मिळतं ते,
हां, सगळं एक नंबर.
पेप्सी बिप्सीपासून सर्व मिळतं बाजारमध्ये.
ओके, मिरिंडा नाही भेटला पण.
आठवड्यात आता बाजार नाही ना, <laughs> संपला असेल त्यांच्याकडे स्टॉक.
<laughs> हा, बाजार असता तर भेटलास, संपलाकडे असेल. हा बरोबर, ठीक आहे चालेल.
चालेल तर चल जाऊया आपण.
आणि काय म्हणजे इकडचं काय खासियत आहे?
खासियत आता इथे आपण गणपतीच्या मंदिरात जाऊ, ते तुम्हाला दाखवतो.
हा
चल.
बस ना, चल. आणि हा जो समोर तुम्ही बघत आहे ना, तो आहे तळे बाजारचा ST stand आणि इकडूनच आपल्याला आता पुढे जायचं आहे. आणि इथे एक गणपतीचं एक मस्त मंदिर आहे, ते आपण बघून मग आपण आदित्यच्या घरी जाऊ. तर खूप मोठं आहे मंदिर. तर सर्वप्रथम आपण जाऊन आतमध्ये दर्शन घेऊ. चला जाऊ आपण आतमध्ये. जे तुम्ही बघत आहेत ना ते तलाव आहे आणि इथे तुळस आहे. दर्शन घेऊ आपण तुळशीचे. आणि समोर मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
ओम गं गणपती नमः.
नमः
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
छान असे गणपती बाप्पाचे आपले दर्शन आता झालेले आहे. तर आपण पुढे जाऊ. तर इथे समोर आपण बजरंग बलीचे दर्शन घेऊ. जय हनुमान, जय बजरंग बली. आणि समोर तुम्ही विठ्ठल रखुमाईचं मंदिर बघू शकता. गजानन महाराज बघू शकता तुम्ही. समोर तुम्ही तलाव बघत असाल, बरोबर मंदिराच्या समोरच आहे. पावसात कंप्लीट भरतं हे तलाव आणि मस्त आहे, एकदम भारी मंदिर आहे. छान आहे ना मंदिर? मस्त एकदम भारी. कोकणातली जी आपली मंदिरं आहेत ती खूप विस्तृत असतात, ॲक्च्युली खूप मोठी असतात आणि हेच त्यांची खासियत आहे. तर आपण ॲक्च्युली खूप मंदिरांचे दर्शन आता घेतले आहेत, अजूनही पुढे घेऊ जेवढे पॉसिबल होतील तेवढे. अँड आता इथून आपण आदित्यच्या घरी चाललो आहोत चांदोशीला. तर आपण आता जाऊ. आदित्यच्या गावी चांदोशीमध्येच एक मंदिर आहे मोठं, म्हणजे गावाचं जे देऊळ असतं ते आहे हे. की श्री देव आकारी ब्राह्मण प्रसन्न हे या देवळाचं नाव आहे, म्हणजे हे देऊळ आहे बेसिकली. तर आता आपण आतमध्ये जाऊ आणि दर्शन घेऊ देवाचे. सो चला जाऊ आणि त्याच्यानंतर मग आपण आदित्यच्या घरी जाऊ. सो चला जाऊ आपण, let's go. तर समोर तुळस आहे आणि हे मंदिर आहे, श्री आकारी ब्राह्मण देव प्रसन्न क्षेत्र चांदोशी. पिंडी आहे शंकराची.
हे आमचे आहेत खांबकाटे. हे प्रत्येक वाडीचे असतात. ते जत्रेने असते तेव्हा ते नाचवतात. आणि हे पालखी आहे, बघू शकता तुम्ही
आणि ही पालखी आहे.
पालखी.
ओके.
हे आमच्या देव घोड्यावरती आहे. ही आमची निशाणी आहे. तर आम्हाला घोड्यावरती बसायला अलाउड नाही, कारण देव आमच्या घोड्यावरती असं आहे.
हां. ओके.
असे प्रत्येक वाडीचे वेगवेगळे खांबकाटे आहे.
ओके. आणि त्या ट्रॉफीज
ते ट्रॉफी कोण कोण आता क्रिकेट विकेट खेळायला जातात पोरं गावातली, मग ते जिंकलेले इकडे आणून ठेवतात.
तिकडे ट्रॉफी आहेत ना?
हो,
आणि काय वैशिष्ट्य?
बस बस, अजून मला जेवढं माहिती आहे तेवढं सांगितलं मी. <laughs> हो.
ठीक आहे, चालेल. आणि समोर सुद्धा पिंडी आहे, जर बघत असाल तुम्ही. हे पण इथे पिंड आहे.
हे सोने आपट्याची पानं आहे. इथे दर दसऱ्याला इथे पूर्ण सोनं लुटतात इथे.
Okay okay.
पहिले लहानपणी मी बघितलेलं, आता नंतर पुढे काय बघायला मिळालंच नाही मला. ते पूर्ण सर्व पूर्ण गाव जमतं आणि मग त्याच्यातले ते सोनं लुटायचं त्यांचं हे असतं पूर्ण. असं आहे, असं असतं ते.
एकत्र येऊन सगळं करत.
हो, एकत्र या.
ओके. हे समोर जे आहे ते आहे जुनं कोरीव काम. बघत असाल ढोल ताशा. तर आता आपण चाललो आहोत आदित्यच्या घरी. आदित्य, एक्सायटेड आहेस?
हो हो, चला आता आपला गणपतीच्या नंतरच गणपतीलाच गेलो.
<laughs> किती महिन्यांनी जाणार आहेस? कधी गेलास लास्ट? गणपतीला गेलास. ओके. गणपतीनंतर आता आपण चाललो आहोत, म्हणजे तू चाललायस, मी तर फर्स्ट टाइम चाललो आहे.
तू पण हां.
तर जाऊ आता आपण आदित्यच्या घरी. Let's go.
Next एपिसोडमध्ये आपण आदित्यच्या घरी जाऊ आणि काही नवीन लोकांशी ओळख सुद्धा करू. एंडमध्ये बजेट बघायला विसरू नका व आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. Stay tuned for the next vlog. Thank you.